राज्य शासनानं राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत panhala आणि शाहूवाडी तालुक्यात मिळून सुमारे 86,500 महिलांची नोंदणी झाली आहे. येत्या काळात 1 लाखापेक्षा जास्त महिला नोंदणीकृत होतील आणि त्यांना दरमहा 1500 रुपयांप्रमाणे या योजनेचा लाभ मिळेल, अशी माहिती आमदार विनय कोरे यांनी दिली. राज्य शासनानं जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. panhala आणि शाहूवाडी तालुक्यांमध्ये जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा म्हणून प्रशासकीय यंत्रणा जोमानं कामाला लागली असून अर्ज भरून घेतले जात आहेत. शाहूवाडी आणि panhala तालुक्यात आजवर 86,500 इतके अर्ज मंजूर झालेत. येत्या काही दिवसात हा आकडा 1 लाखापर्यंत जाईल आणि रक्षाबंधनाच्या दरम्यान संबंधित महिलांच्या खात्यावर प्रत्येकी 1500 रुपये जमा होणार आहेत. panhala आणि शाहूवाडी तालुक्यांमध्ये साधारणपणे दर महिन्याला 15 कोटी रुपये इतक्या रकमेचं अनुदान वितरित केलं जाणार आहे, असं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं.
35% गावांच्या मध्ये शाहूवाडीमध्ये अजूनही रेंज व्यवस्थित मोबाईलच्या येत नाहीत, इंटरनेटची सुविधा नाही आहे आणि ऑनलाईन अर्ज भरत असताना मोठं आव्हान ते आमच्या सगळ्यांच्या समोर होतं. परंतु शाहूवाडी तालुका सुद्धा आज राज्यात पहिल्या नंबरनं जास्तीत जास्त अर्ज अप्रूव्ह करणारा तालुका असं काम आम्ही त्या तालुक्यात करू शकलो, याचा सुद्धा विशेष आनंद आम्हाला आहे. मी काल माझं मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं की 25 वर्ष जवळजवळ मी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करतोय. अनेक वेगळे वेगळे उपक्रम, अनेक विकास योजना मला ह्या काळात राबवता आल्या. पण मला जर असा प्रश्न कोणी विचारला की बाबा ह्या आतापर्यंत तुमच्या सामाजिक जीवनात सगळ्यात तुम्हाला समाधान देणारी गोष्ट तुमच्या आयुष्यात कुठली घडली, तर मला सांगावंसं वाटतं की ह्या योजनेचं चांगल्या पद्धतीचं इम्प्लिमेंटेशन करायची संधी भाग्याच्या रूपानं देवानं मला दिली, याचं खरंच मोठं समाधान आज त्या ठिकाणी होते.